नमस्कार मित्र हो, आजच्या कथेचं नाव आहे कलियुग काय आहे आणि कलियुगात काय होईल. एकदा चार पांडव युधिष्ठिर वगळता भगवान श्रीकृष्णाला विचारतात, कलियुग काय आहे आणि कलियुगात काय होईल? या प्रश्नावरती कृष्ण हसले आणि म्हणाले, कलियुगात काय परिस्थिती असेल याचे मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो. असे म्हणून त्याने आपल्या भात्यातून चार बाण घेतले आणि धनुष्याच्या सहाय्याने चार वेगवेगळ्या दिशांना सोडले आणि चारही पांडवांना ते बाण घेऊन येण्याची आज्ञा दिली. सर्व चारही पांडव बाणाच्या शोधात वेगवेगळ्या दिशेने गेले. जेव्हा अर्जुनाने बाण शोधून तो उचलला तेव्हा त्याला मंजूळ आवाज ऐकू आला. तो त्या आवाजाकडे वळला आणि त्याने पाहिले की एक कोकिळा खूप गोड आवाजात गात आहे, पण त्याचवेळी जिवंत सशाचे मांस खात आहे. तो ससा खूप वेदना सहन करत आहे. या दैवी पक्षिणीचे हे घृणास्पद कृत्य पाहून अर्जुनाला धक्का बसला. त्याने ते ठिकाण पटकन सोडले. भीमाने ज्या ठिकाणाहून बाण उचलला त्या ठिकाणी 5 विहिरी होत्या. एका विहिरीभोवती 4 विहिरी होत्या. चारही विहिरीत गोड पाणी त्याच्यात साठूनच राहू शकत नसल्याने विहिरीबाहेर पडत होते. पण आश्चर्याची बाब म्हणजे या चारही विहिरी पूर्ण भरून वाहत असताना मात्र मध्ये असलेली विहीर कोरडी होती. हे पाहून भीम चक्रावून गेला. नकुल जेव्हा बाण घेऊन माघारी येत होता तेव्हा त्याने एक ठिकाणी पाहिले की एक गाय वासराला जन्म देत आहे. जन्म दिलेल्या वासराला ती गाय चाटू लागली, पण ते वासरू स्वच्छ झाले तरी गाय चाटतच राहते. खूप प्रयत्नांनी लोक त्या वासराला गायीपासून वेगळे करू शकले. तेव्हा ते वासरू खूप जखमी झाले होते. हे पाहून नकुल गोंधळून गेला. सहदेवाने एका डोंगराजवळून बाण उचलला आणि पाहिले की एक मोठी शिळा खाली कोसळत आली. ती शिळा खाली येताना वाटेत येणाऱ्या मोठ्या मोठ्या झाडांचा, दगडांचा चुराडा करत होती, पण तीच शिळा एका लहान रोपामुळे थांबली. यावेळी सहदेवही चकित झाला. या चौघांनी या सर्व घटनांचा अर्थ श्रीकृष्णाला विचारला. श्रीकृष्ण हसले आणि अर्थ समजावला. कलियुगात धर्मगुरूंचा आवाज खूप मधुर असेल आणि खूप ज्ञानही असेल, पण ते साधकांचे शोषण करतील, जसं कोकिळा त्या सशाचे करत होती. कलियुगात गरीब लोक श्रीमंतासोबत राहतील. श्रीमंताकडे खूप धन असेल, ठेवायला जागा नसेल, पण ते त्यातील एक कवडीसुद्धा गरिबांना देणार नाहीत, जसं त्या विहिरींनी कोरड्या विहिरीला एक थेंबसुद्धा दिला नाही. कलियुगात पालक मुलांवर एवढे प्रेम करतील की त्या प्रेमाने मुलं बिघडतील आणि त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल, जसे त्या गायीचे प्रेम वासराला त्रासदायक ठरले. कलियुगात माणसे चारित्र्याच्या बाबतीत खूपच घसरतील, जसे ती शिळा डोंगरावरून घसरली आणि त्यांचे अधपतन काही केल्या थांबणार नाही. पण सर्वात शेवटी देवाचे नाम त्यांचे संरक्षण करेल.
त्यांचा उद्धार होईल, जसं त्या लहान रोपाने त्या शिळेला आणखीन खाली जाण्यापासून रोखले. मस्त आहे ना कथा? या कथेत अधोरेखित करण्यासारखे कलियुगातील मुद्दे. 1. धर्मगुरू ज्ञानी असतील पण ते साधकांचे शोषण करतील. 2. श्रीमंत लोक गरिबांना मदत करणार नाहीत. 3. पालक आपल्या मुलांवर खूप प्रेम करतील, त्याने मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. 4. लोकांच्या चारित्र्याचे अधपतन होईल, फक्त देवाचे नाव त्यातून त्यांचे संरक्षण करेल. या कथेतून श्रीकृष्णाला आपल्याला फक्त कलियुग कसे असेल एवढेच सांगायचे नाही, तर या कलियुगात आपण कसे राहिले पाहिजे हेही सांगितले आहे. आपण कसे वागले पाहिजे हे पाहू. 1. आपली आध्यात्मिक प्रगती करून घेण्यासाठी आपण आपला आध्यात्मिक गुरु निवडताना डोळसपणे विचारपूर्वक निवड केली पाहिजे, म्हणजे शोषणाचा प्रश्न उद्भवणार नाही. 2. आपण आपल्या परीने गरिबांना मदत केली पाहिजे. 3. आपण आपल्या मुलांवर, पालकांवर, नातेवाईकांवर, इतर कोणावरही प्रेम केलं पाहिजे, पण ते आपले प्रेम समोरच्याला त्रासदायक ठरणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. 4. आपले चारित्र्य आपण प्राणपणाने जपायला पाहिजे, त्यासाठी आपण परमेश्वराच्या नामाचा आधार घ्यायला पाहिजे. आपला हात आपण त्याच्या हातात दिला तर आपले चारित्र्य संवर्धन करण्याची जबाबदारी तोच घेईल. आता कलियुगात हे तर होणारच असं म्हणायची आपल्याला मुभा नाही. आता आपण उपायांवर भर दिला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन नवीन कथेंसह. धन्यवाद.